भीम टायगर सेना या क्रांतिकारी संघटनेच्या वतीने 10 जुलै 2025 रोजी महाराष्ट्र शासनाने विधान परिषद आणि विधानसभेमध्ये जन सुरक्षा कायदा मंजूर केलेला आहे. पहिल्यांदा त्या कायद्याचा भीम टायगर सेनेच्या वतीने मी जाहीर निषेध करतो. त्याचं कारण असं, मुळातच जन सुरक्षा कायदा हे भारतीय संविधानाला तडी देणार आहे, लोकशाहीला तडा देणार आहे, संविधानाच्या बेसिक स्ट्रक्चरला तडा देणार आहे आणि मनुस्मृतीचं समर्थन करणार आहे. कारण मनुस्मृतीमध्ये धडा 8वा आणि कलम क्रमांक 270 मध्ये सांगितलंय, एक जाती रे द्वि जातीस्तु वाता दारुण्या शिपिनू जीवाय प्राप्त छंद जघन्य प्रभू. त्याचा अर्थ असा होता की बहुजन लोकांना बोलण्याचा अधिकार नाही. आणि जर सुरक्षा कायद्याच्या कलम 7 मध्ये सांगितलं, या ठिकाणी कोणी भाषण करण्याचा प्रयत्न केला, बोलण्याचा प्रयत्न जर केला तर डायरेक्ट त्यामध्ये 7 वर्षाची तरतूद आहे. दुसरी धक्कादायक बाब, दुसरी संविधान विरोधी बाब की एखाद्यावर जनसुरक्षा कायद्या अंतर्गत जर गुन्हा दाखल झाला, त्याला तालुका कोर्ट असेल, जिल्हा कोर्ट असेल, हायकोर्टात असेल, यामध्ये जामीनची तरतुदी नाही. शेवटी एक पर्याय ठेवला सुप्रीम कोर्टाचा. मला सांगायचं की आम कार्यकर्ता तालुका लेवलवर असेल, गाव लेवलवर असेल, जिल्हा लेवलवर असेल, तर त्याच्यावर जर एखाद्या आंदोलनाच्या माध्यमातून जर जनसुरक्षा कायद्याअंतर्गत जर गुन्हा दाखल झाला तर त्याची अवकात आहे का, त्याची परिस्थिती आहे का सुप्रीम कोर्टात जायची? कारण मुळात भारतीय संविधानाचा आर्टिकल 19(1) असेल, या संदर्भात सुप्रीम कोर्टाने 20 जानेवारी 1962ला केदारनाथ सिंह विरुद्ध बिहार स्टेटमध्ये सांगितलं की भारतातल्या गरीब असो, श्रीमंत असो, छोटा असो, मोठा असो, त्या कार्यकर्त्याला टीका करण्याचा अधिकार आपल्या संविधानाने आर्टिकल 19(1) नुसार दिलेला आहे. पण जनसुरक्षा कायदा म्हणतो माझ्यासारखा दादासाहेब शेळके असतील, भीमशाहीर साहेबराव येरेकर साहेब सारखे आवाज उठवणारे माणसं असतील आणि यांच्यावर जर गुन्हा दाखल झाला तर हा आवाज दाबण्याचा प्रयत्न आहे. म्हणून भीम टायगर सेनेनं ठरविलं की लवकरात लवकर शासनाने संविधानाला तडा देणारा, मनुस्मृतीचं समर्थन करणारा जनसुरक्षा कायदा तात्काळ रद्द करण्यात यावा, अन्यथा भीम टायगर सेनेच्या वतीने हिंगोली जिल्हा असेल, महाराष्ट्र असेल, आंदोलन करण्यात येईल. याची सुरुवात या ठिकाणी माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक साहेब यांना निवेदन देऊन करण्यात येत आहे. याची सर्वांनी नोंद घ्यावी. या ठिकाणी या संदर्भात सर्व भीम टायगर सेनेचे कार्यकर्ते आलेले आहेत. जनसुरक्षा कायदा, जनसुरक्षा कायदा, जनसुरक्षा कायदा, भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भीम टायगर सेनेचा, हम सब, हम सब.